मागच्या भागात आपण पाहिलं की मिहिकाने अविकाला तिच्या भावंडांविषयी विचारलं होतं. आता पुढे अविकाने थोडंसं सावधपणे आणि थोडं खिन्नपणे उत्तर दिलं, पण तुमच्यासारखं नातं नाही आमचं. एकमेकांशी बोलतो आम्ही, पण. ती खांदे उडवत म्हणाली. विषय नाजूक होता. तिच्या कुटुंबाविषयी बोलणं, तिची आई, बहिणी ह्या बाबतीत मिहिकाला फारसं माहिती नव्हतं आणि त्यामुळे सध्या हे उघडपणे बोलणं योग्य वाटत नव्हतं. होय, मिहिका विचारात म्हणाली, माझ्यासारखं नातं माझ्या भावांशी खूप थोड्यांचं असतं. माहिती आहे का, मी जेव्हा जन्माला आले तेव्हा आई म्हणते, आर्यन इतका खुश होता की 2 दिवस झोपलाच नाही. ती हसत म्हणाली, तो सारखं बघत असायचा मी काय करत आहे आणि सारखा तक्रार करत असे की मी झोपणं केव्हा थांबवेन किंवा त्याच्याशी खेळायला केव्हा लागेन. ती प्रेमाने म्हणाली. ध्रुव त्याच्यापेक्षा फक्त 2 वर्षांनी लहान असल्यामुळे त्याला आपलं बालपण नीटसं आठवतही नाही, असं तिने अविकाला सांगितलं आणि अविका पुन्हा एकदा हसली. मग जेव्हा मी 3 वर्षांची झाले तेव्हा भैयाने मला शूटिंग शिकवायला सुरुवात केली. ती आनंदाने ओरडली. पप्पा इतके रागावले होते कारण एका प्रॅक्टिस शॉटमध्ये मी त्यांच्या गाडीचा हेडलाईट फोडला होता आणि आईही खूप चिडली होती. तिची मुख्य काळजी होती की मी कुठे स्वतःला इजा करून घेईन किंवा कोणाला दुखापत करीन. तिने त्या आठवणीवर हसत सांगितलं. म्हणून मग भैयाने मला एखाद्या सुनसान ठिकाणी घेऊन जायला सुरुवात केली आणि आज माझा निशाणा अचूक आहे तर त्याच्यामुळेच आहे, ती अभिमानाने म्हणाली. अविका मिहिकाच्या बोलण्यात हरवून गेली होती. आर्यनच्या लहानपणीच्या आठवणी ऐकत होती. भावंडांमधलं हे नातं लहानपणापासूनच खूप प्रेमळ होतं. त्यांचं बालपण खूप मोकळं, बेधडक होतं, जसं प्रत्येक मुलाचं असावं. पण तिला हे कधीच लाभलं नव्हतं. लहान वयातच घरातल्या गरिबीचं भान तिला दिलं गेलं होतं. ती मोठी असल्यामुळे बहिणींची काळजी घेणं हे तिचं कर्तव्य झालं होतं. ती बहीण कमी, आईसारखी जास्त वाटायची. कदाचित आर्यनलाही काही जबाबदाऱ्या असतील, पण त्याने तरीही आयुष्य अनुभवलेलं होतं. तिला तेही मिळालं नव्हतं. तक्रार नाही. तिच्या आईवडिलांनी त्यांच्या मते जे शक्य ते केलं होतं. पण बालपणी चिंता न करता आयुष्य जगणं काय असतं हे तिला कधीच अनुभवायला मिळालं नव्हतं. मग तो मला झोपवायचा, गोष्टी सांगायचा, जोपर्यंत मी झोपी जात नाही, मिहिका पुढे म्हणाली. त्यामुळे अविकाच्या विचारांची तंत्री तुटली. तो खूप गोड आहे, माहिती आहे, ती म्हणाली आणि तिच्या डोळ्यात अश्रू जमा झाले. आणि मग सगळं बदललं. तो NDAला गेला, जसं पप्पांना हवं होतं, पण मलाही वाटतं की त्यालाही जायचं होतं. तो अशा प्रकारच्या जीवनासाठीच बनलेला आहे, माहिती आहे, ती म्हणाली आणि अविकाने मान डोलावली. हो, आर्यन एक उत्कृष्ट ऑफिसर झाला असता. त्याची विचारसरणी, स्वभाव दोन्ही योग्य होते. पण मग काही महिन्यांनी तो परत आला. त्याने NDA सोडलं आणि पप्पा खूप चिडले, ती म्हणाली. आवाजात तल्लखपणा उतरला होता. आर्यन पूर्णपणे बंद झाला होता. कोणालाही भेटत नसे, बोलतही नसे, सारखा एकटा राहत असे. आई पुरती हवालदिल झाली होती. एकीकडे पप्पांचा राग आणि दुसरीकडे आर्यनचा हट्ट धरून बसणं.
मला फारसं आठवत नाही, कारण मला सगळ्यांपासून लांब ठेवलं गेलं होतं, मिहिका आठवणीने कपाळावर आठी घालत म्हणाली. पण वाद होत असत, जोरदार भांडणं, काय योग्य काय चूक यावर. आणि मग एक दिवस आर्यन निघून गेला. दुसऱ्या कॉलेजमध्ये हॉस्टेलमध्ये गेला, ती उदासपणे म्हणाली. तो फक्त सुट्टीसाठी काही आठवड्यांसाठी यायचा आणि लगेच परत जायचा. तो परत जसा होता तसा होण्याचा प्रयत्न करत होता, पण काहीतरी बदललं होतं. तो क्वचितच हसायचा. हसणं तर दूर, तो बोलायचाही नाही जर गरज नसेल तर. हे सगळं तो पूर्वी कधीच करत नसे. पण पप्पांपासून दुरावत गेला तसतसा आमच्याजवळ, ध्रुव आणि माझ्याजवळ तो जवळ आला. आमची काळजी घेत असे, नवीन गोष्टी शिकवत असे आणि त्याच्या या रूपासाठी मी त्याचा आदर करते. मला अजूनही कळत नाही पप्पांना त्याचं खरं रूप का दिसत नाही, ती रागाने म्हणाली आणि डोकं हलवून टाकलं. अविकासाठी ही मिहिकासोबत आर्यनविषयीची पहिली सखोल चर्चा होती. कदाचित आज त्याचा वाढदिवस असून तो नसल्याने ती भावूक झाली होती किंवा त्यांची मैत्री गहिरी झाली होती आणि तिला तिचं मन मोकळं करायचं होतं किंवा सध्या वातावरणच असं होतं. पण हे स्पष्ट झालं होतं की वडिलांची दुरावा NDA नंतर सुरू झाला होता. पण त्याने NDA सोडलंच का? तिने मिहिकाला विचारावं का? कदाचित मिहिकालाही माहिती नसेल. अजूनही ती गोंधळलेलीच वाटत होती. सर्व काही ठीक होईल मिहिका, असं म्हणत अविकाने तिच्या खांद्यावर हलकेच हात ठेवला. मिहिका फक्त एक हलकसं हसली आणि मग खोल श्वास घेत बेडवरून उठली. तसं काही नाही, ती म्हणाली. मी फक्त एवढंच विचारायला आले होते की तू भैयाला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यास का आणि त्याच्यासाठी काहीतरी भेटवस्तू ठरवलीस का? ती उत्साहाने विषय बदलत म्हणाली आणि अविकानेही तिला तसेच करू दिले. नाही, अजून शुभेच्छा दिल्या नाहीत आणि भेटवस्तू, ती वाक्य पूर्ण करणार होती पण काय? मिहिका किंचाळली. तू अजून त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्याच नाहीत का? ती आश्चर्यचकित होऊन विचारत होती. माझ्याकडे त्याचा नंबरच नाही, अविकाने अगदी साधेपणाने उत्तर दिलं. मिहिका तिच्याकडे अविश्वासाने पाहत होती. तिच्याकडे आर्यनचा नंबर नव्हता? मूर्ख, तिने मागून तरी का नाही घेतला? मिहिकाने डोकं हलवलं. तू मागितला असता ना, मिहिका हळू आवाजात म्हणाली. पण अविकाने काही बोलायला तोंड उघडलं तशी तिने हात वर करून तिला थांबवलं. नाही, काही कारणं नकोत, हे घे, असं म्हणत तिने अविकाचा फोन तिच्या हातात दिला. नंबर घे आणि फोन कर. शी, ती म्हणाली. तुमच्यावर काही सोपं काम सोडायला तरी कसं बरं, ती चिडून म्हणाली. अविका काही बोलायच्या आधीच मिहिकाने तिला नंबर दिला आणि सांगितलं की आर्यनला फोन करून शुभेच्छा दे आणि स्वतःशी पुटपुटत ती निघून गेली की तिलाच सगळं आठवून करावं लागतं. अविकाने फोनकडे पाहिलं. कॉल पॅडवर नंबर लिहिलेला होता. तिने त्याला कधीच फोन केला नव्हता. तो कसा प्रतिसाद देईल? तो मान्यता देईल की चिडेल? तिने डोकं हलवून विचार झटकले. वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याबद्दल तो चिडेल ही तर सगळ्यात मूर्ख कल्पना होती. अविकाने खोल श्वास घेतला. बोटं कीपॅडवर थरथरत होती. शेवटी तिने नंबर डायल केला.
फोन वाजत असताना तिचं हृदय जोरात धडकत होतं. उत्सुकतेने तणाव चढला होता. तिला आत्मविश्वासाने आणि शांतपणे वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या होत्या. प्रत्येक सेकंद जसजसा जात होता तसतसा तिचा तणाव वाढत होता. हृदय धडधडत होतं. पोटात भीतीचे कापरे भरले होते. आणि जेव्हा ती घाबरायला लागली की तो फोन उचललेलाच नाही, तेव्हाच तिने त्याचा खोल, थोडासा गंभीर आवाज ऐकला. अविकाने डोळे मिटले आणि शांततेने एक सुस्कारा टाकला. त्याचा आवाज उबदार आणि ओळखीचा होता. तिच्या अंगावर काटा आला. तिची घाबरलेली अवस्था हळूहळू शांततेत बदलत होती. ती खिडकीपाशी उभी होती, व्याकुळपणे ड्राईव्हवेकडे बघत, आर्यनची गाडी कधी येईल याची वाट पाहत. त्याने 5:30पर्यंत येण्याचं वचन दिलं होतं आणि ती त्याला पाहण्यासाठी आतुर झाली होती. ती तयार केलेली भेट, सुंदरपणे गुंडाळलेली, बाहेर ठेवलेली, आता तीच तिचं सगळ्यात मोठं चिंतेचं कारण बनली होती. बाहेर आकाशात काळे ढग गोळा झाले होते, जणू केव्हाही पाऊस पडेल. एक जोराचा वारा झाडांची पानं हलवत गेला आणि अविकाचं काळजाचे ठोके चुकले. तो यायच्या आधी पाऊस आला तर भेट खराब होईल. तिचा सगळे प्रयत्न वाया जातील. ती हात मिटत उघडत उभी होती. तिचं मन पुन्हा त्या फोन कॉलवर गेलं. ती तेव्हा किती घाबरलेली होती, त्याच्या प्रतिक्रिया कशा असतील याची चिंता करत. आणि आता तिला पुन्हा तोच थोडासा धास्ती वाटणारा भाव जाणवत होता. कदाचित तो तिच्या भेटवस्तूचं कौतुक करेल की नाही याबद्दल. हॅलो, आर्यनने अधिकाराने आणि आत्मविश्वासाने म्हटलं होतं आणि एका क्षणासाठी ती गप्प राहिली होती. त्याचा आवाज ओळखीचा असूनही काहीसं वेगळं वाटलं होतं. तिने त्याला कधी फोन केला नव्हता, पण जेव्हा त्याने थोड्याशा कठोरपणे विचारलं की कोण बोलतंय, तेव्हा तिने उत्तर दिलं, हाय. ती थोडीशी लाजत म्हणाली. आता कदाचित त्यांचं गप्प होण्याची वेळ होती. क्षणभर तिला वाटलं कॉल कट झाला असेल, पण ती फोनकडे पाहणार तेवढ्यात त्याचा आवाज आला. अविका? त्याने थोडासा साशंकपणे विचारलं. तू आहेस ना? हो, ती म्हणाली. मी त्रास तर नाही ना दिला? नाही गं, तो शांतपणे म्हणाला. पण जर हरकत नसेल तर मी तुला थोड्या वेळाने कॉल करतो. थोडं अडकलेलो होतो, त्याने नम्रतेने सांगितलं. हो नक्की, तिने उत्तर दिलं. मनात स्वतःला 100 वेळा मूर्ख म्हणत होती. कामाच्या वेळेस कॉल का केला? नंतर केला असता ना. मी फक्त तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा द्यायला कॉल केला होता, ती पटकन म्हणाली. सॉरी त्रास दिला, तिने लवकर लवकर बोलत संपवलं. छान दिवस जाओ, ती म्हणाली. बाय, आणि फोन ठेवून दिला. काय बोलली होती ती? तिने नंतर विचार केला आणि एकच निष्कर्ष काढला की हे तिच्या आयुष्यातलं त्याच्यासाठी सर्वात मूर्ख बोलणं होतं. एकाच श्वासात तिने त्याला शुभेच्छा दिल्या, माफी मागितली की छान दिवस जाओ म्हणाली. तेव्हा दिवस संपायला आला होता आणि बाय म्हणत फोन ठेवला. जर तो पुन्हा तिला फोनच केला नाही तर चूक तिचीच होती. माझं काय चुकतंय असा प्रश्न तिने स्वतःलाच विचारला होता. त्याचा वाढदिवस होता आणि तिला फक्त त्याला साधं शुभेच्छा द्यायच्या होत्या. तिने कपाळावर हात आपटत स्वतःवर चिडली होती. पण जे झालं होतं ते झालंच होतं आणि एक सुस्कारा टाकत ती पुन्हा तिचं बाकीचं काम पूर्ण करायला लागली.
तिला हे वाटलंच नव्हतं की तो पुन्हा कॉल करेल, पण त्याने केला. रात्री 9च्या सुमारास त्याचा नंबर दिसला तेव्हा तिच्या हातातून फोन जवळजवळ पडणारच होता. आता का कॉल करतोय तो? पण तिने आपल्या घामटलेल्या हातांचं पुसून फोन घेतला. हॅलो, ती म्हणाली. खात्री नव्हती तो चिडलेला आहे की नाही, म्हणून तिच्या आवाजात थोडीशी भीती जाणवत होती. हाय. तिला त्याचा नेहमीचा आत्मविश्वासपूर्ण आवाज ऐकू आला, पण यावेळी तो फारच निवांत वाटत होता. सॉरी ग, तू कॉल केला होतास तेव्हा मी थोडा बिझी होतो, त्याने माफी मागितली. आता मात्र तू कितीही वेळा शुभेच्छा दे, चालेल, त्याने मिश्किलपणे सांगितलं आणि अविकाला जाणवलं की तिचा आवाज कुठेतरी हरवला आहे. अविका? त्याच्या आवाजात हलकीशी काळजी मिसळलेली होती आणि तिने पटकन उत्तर दिलं. हो, मीच आहे, ती थोडीशी अडखळत म्हणाली. माफ कर, मला वाटलं नाही तू बिझी असशील. मला म्हणजे नंबर कॉल करायला पाहिजे होता, ते गोंधळून म्हणाली. तसंही ते कामाचे तास होते आणि ती अजूनही बोलणार होती, पण त्याच्या हसण्याने ती थांबली. अविका, खरंच? तो हसता हसता म्हणाला. थोडी रिलॅक्स हो, सगळं ठीक आहे. बिझनेसमध्ये काही ठरलेले वर्किंग अवर्स असतात. मी तर माझ्या सहकाऱ्यांना लंचला घेऊन गेलो होतो आणि कॉफी संपवत होतो जेव्हा तू कॉल केला. मी खरंच काही महत्त्वाचं करत नव्हतो आणि तू काही डिस्टर्बही केलं नव्हतंस, म्हणून रिलॅक्स, त्याने मोकळेपणाने सांगितलं आणि अविकाला स्वतःचीच लाज वाटू लागली. सॉरी, असं तिने लगेच उत्तर दिलं. तुला माहिती आहे, तू हे सॉरी शब्द खूपच वेळा वापरतेस, थोडं कमी करायला हवं, तो म्हणाला होता आणि तिला नक्कीच जाणवलं की तो तिकडे डोकं हलवत असेल. हॅपी बर्थडे, ती म्हणाली. Thank you. तो एकदम गंभीर झाला. Thank you Avika, तुझ्या कॉलने माझा दिवस बनवला. त्याने जेव्हा हे शब्द उच्चारले तेव्हा तिने क्षणभर श्वास घ्यायलाच विसरली. फक्त एका कॉलमुळे तिने त्याचा दिवस खास केला होता. जरी त्याने तिच्यासाठी संपूर्ण जग उभं केलं असतं तरी त्याने तिला यापेक्षा जास्त आनंद दिला नसता. त्या काही शब्दांनी तिच्या मनात खोलवर एक जाणीव निर्माण केली. ती आता त्याच्यावर प्रेम करत नव्हती, ती त्याच्यावर आधीच प्रेमात पडलेली होती. त्या जाणीवेचा तिला इतका जबरदस्त धक्का बसला की तिच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. Welcome, तिने हलक्या आवाजात सांगितलं. ती अजूनही त्या भावनेच्या लाटेतून बाहेर येण्याचा प्रयत्न करत होती. आज काय केलं? तिने विचारलं, जेणेकरून तो बोलत राहील आणि तिला तिच्या भावना सावरता येतील. आणि मग तो बोलायला लागला. त्याने मिहिकाच्या मध्यरात्रीचा फोन, मग ध्रुवचा सकाळचा कॉल, आईच्या शुभेच्छा आणि दिवसभर त्याने काय केलं हे सगळं तिला सांगितलं. ऑफिसमध्ये सहकाऱ्यांनी त्याच्यासाठी ठेवलेली पार्टी, त्यानंतर झालेला लंच आणि आता तो जेव्हा त्याच्या भाड्याच्या अपार्टमेंटमध्ये एकटा होता तेव्हा त्याला खरंच घरची आठवण येत होती. अविकाने सगळं ऐकलं, पण काहीच नीट लक्षात आलं नाही. ती आनंदी होती आणि दुःखीही. आनंदी कारण ती पृथ्वीवरच्या सर्वात चांगल्या माणसावर प्रेम करत होती आणि दुःखी कारण ती त्याला हे कधी सांगू शकणार नव्हती. अर्थात तो तिला कधीच त्या नजरेने पाहणार नाही ही भावना तिच्या मनात घट्ट रुतून बसली होती. जेव्हा त्याने तिला गुड नाईट म्हटलं तेव्हा तिनेही नम्रपणे उत्तर दिलं आणि फोन कट केला.
त्याच्यानंतर ती रात्री उशिरापर्यंत बसून त्याची भेटवस्तू पूर्ण करत होती. मग मनसोक्त रडली नियतीच्या या क्रूरतेवर. पहिल्यांदाच तिला झालेल्या अन्यायाविरोधात मनात संताप दाटून आला होता. मग मोठा भुंकण्याचा आवाज ऐकून अविका वर्तमानात परत आली. तिने डोकं वर केलं आणि पाहिलं, आर्यन परत आला होता. तिच्या नजरेत तीव्रतेने त्याच्या आकृतीकडे ती पाहत राहिली. बाहेर हलकासा पाऊस सुरू झाला होता. आर्यनने त्याचे कुत्रे पटकन आत घेतले जेव्हा त्याने दाराबाहेर मोठं पॅकेज पाहिलं. अविकाने श्वास रोखून धरलेला असतानाच त्याने पॅकेजवरचं नेमटॅग पाहिलं आणि मग तिच्या रूमच्या दिशेने नजर वळवली. ती पटकन खाली वाकली. मग त्याने पुन्हा वळून ते गिफ्ट उचललं आणि आत नेलं. दार बंद झाल्यावर अविकाने रोखून धरलेला श्वास सोडला. तिने तिच्याकडून जे शक्य होतं ते सर्व केलं होतं आणि ती फक्त आशा करत होती की त्याला हे आवडेल. तिला हे माहीतच नव्हतं की नियतीची एक वेगळीच खेडी असते जी लोकांना एकत्र आणते आणि काळ कधीच एकसारखा राहत नाही. सगळं बदलतं आणि लोक किंवा त्यांचे विचार बदलण्याची ताकद ह्या सतत बदलणाऱ्या काळामध्ये असते. आणि हे सगळं अविकाला फार लवकरच कळणार होतं. आर्यनने आपल्या घराच्या दिशेने एक्झिट घेतली. त्याला घरी पोहोचायचं होतं. एक कारण म्हणजे वादळ येत होतं आणि दुसरं कारण म्हणजे तो अविकाला पुन्हा एकदा पाहू इच्छित होता. त्याला तिची आठवण येत होती. त्याचा वाढदिवस असलेला फोन कॉल त्याच्या मानसिक शांततेसाठी मदतीचा ठरला होता. त्याला विश्वासच बसत नव्हता की त्याच्यासोबत काय घडतंय. त्याच्या नेहमीच्या तर्कशक्तीने, जी सर्वाधिक कठीण परिस्थितीतही त्याला मदत करत असायची, आता त्याला मदत करणं सोडून दिलं होतं. त्याच्या भावना त्याच्या नियंत्रणातून बाहेर पडत होत्या, विशेषतः जिथे अविका आहे. तो काय पागल होत आहे का? कदाचित इतका एकटा राहिल्याने त्याच्यावर परिणाम होत असावा. त्याला वाटलं नव्हतं की ती कॉल करेल, पण तिने केला. नंबर अनोळखी होता तरीही त्याने फोन उचलला. जेव्हा त्याने तिचा लाजरा हाय फोनवर ऐकला होता, तो जवळजवळ श्वासच रोखून ठेवला. तिने त्याचा वाढदिवस लक्षात ठेवला आणि त्याला कॉल केला. तो खूप आनंदी झाला, पण तो बोलू शकला नाही, कारण त्याचे सहकारी त्याच्यावर लक्ष ठेवून होते आणि ती कदाचित लाजली असेल. त्या मुलीला धिक्कार, तिने त्याला अशी भावना दिली. ती नेहमीप्रमाणे शुभेच्छा, माफी आणि बाय बाय म्हणत घाईत होती. त्याला स्वतःला फोन परत करण्याची इच्छाशक्ती रोखावी लागली. नंतर संध्याकाळी जेव्हा त्याने कॉल केला तेव्हा ती माफी मागत होती, पण त्याने तिला खोटं सांगितलं नाही की तिच्या कॉलने त्याचा दिवस खास केला, कारण ते खरं होतं. तो त्याच्या ड्रायव्हेमध्ये वळला आणि त्याच्या विंडशील्डवर पावसाचे पहिले थेंब पडले. हवामान खात्यानुसार वादळ असणार होता, पण किती अचूक असणार हे त्याला माहिती नव्हतं. त्याने त्याची गाडी पार्क केली आणि दरवाजाकडे झपाट्याने चालत गेला. जेव्हा त्याला डॉन आणि किसरने स्वागत केलं, त्याने त्यांना शांत केलं, कारण पाऊस हलक्यापणाने धुंद होऊ लागला. आता खूप ओलं आणि थंड होणार होतं. त्यावेळी त्याच्या नजरेला एक मोठं पॅकेज दिसलं. त्याने त्यावर लावलेला छोटासा कार्ड वाचला. Happy birthday Aryan, best wishes, Avika. त्याला स्वतःला रोखता आलं नाही आणि त्याने तिच्या रूमच्या दिशेने पाहिलं.
तिने त्याला गिफ्ट पाठवले होते. हे खूप गोड होतं, पण आवश्यक नव्हतं. पण ती त्याला काय गिफ्ट पाठवले होते ते इतकं मोठं आणि जड होतं. कुठेही त्याला ते उघडता येणार नाही, कारण पावसात बाहेर उभं राहणं शक्य नव्हतं. म्हणून त्याने ते उचललं. अरे बापरे, ते जड होतं. तिने त्याला पाडलेल्या मोठ्या खडकांसारखं काहीतरी पाठवलं का? त्याने ते अर्ध्या हाताने आणि अर्ध्या ओढून आत घेतलं आणि वेळेवर, कारण पाऊस आता जोरात कोसळू लागला होता. त्याने दरवाजा बंद केला आणि वळून पाहिलं. त्याचं तोंड खुलंच गेलं. वाड्याच्या गॅलरीत एक मोठं बॅनर लावलेला होता, ज्यावर हॅपी बर्थडे असं लिहिलं होतं. गॅलरीच्या टेबलावर, कॉफी टेबलवर, अगदी स्टडी रूममध्येही फुलांचे गुलदस्ते दिसत होते. एक विशाल बर्थडे कार्ड टेबलावर ठेवलं होतं. तो हळूहळू त्या कार्डकडे जात होता आणि डॉन आणि किसर गुलदस्त्यांभोवती उडत होते. प्रत्येक फुलाचा गंध घेत होते. त्याने कार्ड उचलला आणि संदेश वाचला. तो मिहिका, ध्रुव, रोशनी आणि आईकडून होता. हां, हे सगळं घरातल्या चित्रांमध्ये बदल करण्याचं काम त्यांनी केलं होतं. तुम्ही सगळ्यांनी त्याला चांगलं आश्चर्य दिलं होतं. पण आता त्यांना हे सगळं स्वच्छ करायला येणं गरजेचं होतं. पण कदाचित आज नाही, कारण त्यांनी खूप प्रयत्न केले आहेत. तर कदाचित उद्या. त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि हसला. हे मिहिकाचे विचार असावेत. ती नेहमी नवीन खास गोष्टी करत असते, जेणेकरून त्याचा वाढदिवस खास होईल. त्याची छोटी बहीण टीनपैकी सर्वात संवेदनशील होती. तिचं हृदय, प्रेम आणि निष्ठा असीम होती. त्याच्या पप्पांचं नाव कार्डवर नाही होतं आणि त्याला ते दुःख देत होतं. एक काळ असा होता जेव्हा त्याचा पप्पा त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी एक मोठी पार्टी करायचा आणि आता तो त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छाही देत नाही. पण आर्यन नेहमी त्यांना शुभेच्छा देतो, प्रत्येक वर्षी, कुठेही असला तरी. त्याने एक दीर्घ श्वास घेतला. त्याला आता कळालं होतं की त्याचं आणि वेदचं नातं कसं आहे. पण तरीही काही वेळा, काही विशिष्ट प्रसंगी त्याला त्याच्याशी चांगले संबंध असावेत असं वाटतं. तो वरच्या मजल्यावर बदलायला गेला तेव्हा तो परत खाली येत होता. दरवाजाची बेल वाजली. पाऊस इतका जोरात पडत होता की त्याला आश्चर्य वाटलं की कोण येत असेल. तो दरवाजा उघडायला गेला. त्याला वाटलं की घरातील बदललेलं डेकोर आश्चर्यजनक होतं, पण त्याला दुसरं एक आश्चर्य होणार होतं. मिहिका, ध्रुव, रोशनी आणि अविका तिथे उभे होते, छत्र्या आणि रेन जॅकेट्स घालून आणि काही बॅग्स घेऊन. त्याला ते काय करत आहेत ते समजलं नव्हतं, पण त्याने त्यांना आत यायला सांगितलं, जेणेकरून ते ओले होणार नाहीत. मिहिकाने त्याला मिठी मारत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. ध्रुवने त्याच्या खांद्यावर थाप मारली. रोशनीने त्याच्याशी हस्तांदोलन करून शुभेच्छा दिल्या. पण जेव्हा अविकाची पाळी आली तेव्हा त्याला कळलंच नाही की तो तिच्याकडे टक लावून पाहतोय. गेल्या रविवारपेक्षा ती आज अधिकच सुंदर दिसत होती, पण त्याने पटकन स्वतःला सावरलं. तिने लाजत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि त्याने हसून त्या स्वीकारल्या. पण ते सगळे इथे आले तरी का, याचा विचार करत त्याने विचारलं, काय चाललंय? तो म्हणाला. आधी तू सांग, सरप्राईज आवडलं का? मिहिकाने उत्साहाने विचारलं. म्हणजे ही तिचीच योजना होती? त्याचा अंदाज बरोबरच होता. खूपच आवडलं, तो म्हणाला आणि हसला. पण आता हे साफ करायला कधी येणार आहेस? त्याने खोडकरपणे विचारलं.
तू ना अगदी बोर आहेस. मिहिकाने तिच्या चेहऱ्यावर विश्वास बसणार नाही असा भाव आणला आणि अविकाकडे पाहिलं. आर्यनचं घर पाहून ती थक्क झाली होती. मिहिका मात्र हसली. ध्रुव म्हटला, मिहिकाने मला ते तिथे लटकवायला लावलं आणि तू फक्त ब्रिलियंटसुद्धा म्हटला नाहीस. मी तर गळ्याला गाठून खाली पडलो असतो, त्याने तक्रार केली. अरे नाटकबाजी थांबव जरा, मिहिकाने तोंड वाकडं केलं. मी तर आधीच सांगितलं होतं हे सगळं थोडं जास्तच झालंय, रोशनी म्हणाली. ते 31 बुके विशेषतः. 31? आर्यनने आश्चर्याने विचारलं. एकूण 31 आहेत का? तू मोजलं नाहीस? रोशनीने विचारलं. राहू दे, आर्यनने डोकं हलवत सांगितलं. त्याच्या बहिणीने खूप काही केलं होतं त्याला सरप्राईज देण्यासाठी, विशेषतः तो घरात पाऊल टाकताच. आता तो काही तक्रार करणार नव्हता. त्याला जरी हे सगळं थोडं जास्त वाटलं तरी तो म्हणाला, माझ्या बहिणीने केलंय म्हणजे ते परिपूर्णच आहे. आणि तो हसला. मिहिकाने त्याला मिठी मारली. आम्ही तुझ्यासाठी गिफ्ट्स आणि केकही आणलेत, ती आनंदाने म्हणाली. नको तो केक, आर्यनने नकळतच तोंड वाकडं केलं. अरे भाऊ, ध्रुवने त्याला चिडवत म्हटलं, हा तुझ्या कमाल बहिणीचा भन्नाट प्लॅन आहे. आणि मिहिकाने त्याच्यावर रागाने नजर टाकली. हे सगळं परिपूर्णच आहे असं म्हणून त्याने आर्यनचीच ओळ पुन्हा वापरली. रोशनी हसली आणि अविका गोड हसली. आर्यन आणि मिहिकाने मिळून ध्रुववर हल्ला चढवला. थांब, तुझा वाढदिवस आला की मी काहीच करणार नाही. मिहिकाने त्याच्या हातावर जोरात ठोसा मारला. बरोबरच, आर्यनने त्याच्या गळ्यात हात टाकून त्याला धरलं आणि आपण त्याचा वाढदिवस विसरूया, त्याने सुचवलं. तसंच झालं पाहिजे, मिहिकाने मांडो लावली. ठीक आहे, ध्रुवने हातवर करत म्हटलं. चला आता केक कापू आणि गिफ्ट उघडू. मिहिकाने सगळं मला उचलायला लावलं होतं. मला बघायचं आहे तिने काय आणलंय तुझ्यासाठी. आर्यनने त्याला सोडून दिलं. अरे हे सगळं करायची काही गरज नव्हती, आर्यनने त्या क्षणी थोडासा भावूक होत म्हटलं. कोणी विचारलंच नाही तुला, मिहिकाने हसून म्हटलं आणि काउंटरकडे गेली. तिने केक असलेला डब्बा उघडला तेव्हाच तिच्या आयलंडजवळ एक मोठं पॅकेज दिसलं. हे काय आहे? तिने विचारलं. आर्यनने वळून पाहिलं की ती काय पाहते ते बघायला. त्याने अविकाकडे नजर टाकली, पण ती जाणीवपूर्वक दुसरीकडे पाहू लागली. एक गिफ्ट आहे, आर्यन शांतपणे म्हणाला. कोणाकडून? मिहिकाने विचारलं. किती मोठं आहे हे? ध्रुवने काउंटरवरून डोकावत पॅकेजकडे बघत विचारलं. आर्यनला माहीत होतं अविकाला यामुळे संकोच वाटेल. त्याने ते गिफ्ट स्टडीमध्ये ठेवायला हवं होतं, नंतर उघडता आलं असतं. पण आता ते इथे होतं आणि इतर सगळ्यांचे गिफ्ट तो उघडणारच होता, त्यामुळे तिचंही उघडावं लागणार होतं. पण त्याला माहीत नव्हतं की ते सगळे असं अचानक येऊन धडकतील. अविका आपल्या गिफ्टबद्दल इतकी जाणती का होती? तिला वाटत होतं का की त्याला ते आवडणार नाही? बहुधा, कारण ती नेहमीच आपल्याच कृतींबद्दल संशयक असायची. तो हे गिफ्ट सगळ्यांसमोर उघडणार होता. त्याला खात्री होती की ते अप्रतिमच असणार. अविकाने दिलंय, तो शांतपणे म्हणाला. ध्रुवने शिट्टी वाजवली. अरे अविका, उद्या माझा वाढदिवस आहे बरं का, त्याने हसत आणि आशेने म्हटलं.
हो हो, खरंच, रोशनीने मान हलवत मिश्किलपणे म्हटलं. ठीक आहे, आता सगळे लक्ष इथे द्या, आपल्याला आधी केक कापायचा आहे. मिहिकाने सर्वांचं लक्ष वेधलं आणि मनातल्या मनात हसले. तर अविकाने आर्यनला गिफ्ट दिलं होतं. जेव्हा अविका त्यांच्याबरोबर हातात काही न घेता घरात आली तेव्हा मिहिकाला थोडं वाईट वाटलं होतं, पण हे गिफ्ट इतकं मोठं आहे की अविकाने ते एकटीने आणणं शक्यच नव्हतं. काय असेल ते? तिला खूप उत्सुकता होती, पण तिला वाटत होतं की आर्यनने ते गिफ्ट त्यांच्या अनुपस्थितीत उघडावं, फक्त तो आणि अविका असावेत. हा विचार तिच्या मनात घट्ट रुतून बसला. आता ध्रुव आणि रोशनीला घराबाहेर कसं पाठवायचं यावर तिला लगेच काहीतरी विचार करावा लागणार होता. त्यांनी केक कापला. आर्यनने पहिला तुकडा मिहिकाला दिला, मग ध्रुवला, मग रोशनीला आणि शेवटी अविकाला. त्याला जाणवत होतं की ती अजूनही थोडी संकोचलेली होती, पण जेव्हा सगळ्यांनी तिला आग्रह केला की आर्यनच्या हातून तुकडा खा, तेव्हा तिने तो घेतला आणि चेहरा लालबुंद होईपर्यंत लाजली. सर्वांनी हसून तिला चिडवलं. मग मिहिकाने सांगितलं की आता त्यांना निघायला हवं आणि पार्टी दुसऱ्या वेळी करूया. एकमेकांचे गिफ्ट्स पाहण्याविषयी जेव्हा चर्चा झाली तेव्हा तिने सर्वांचं तोंड बंद केलं. वाढदिवसाच्या व्यक्तीने आपल्याला हवं तेव्हा आणि हवं तसं गिफ्ट्स उघडावं, दबावाखाली नाही. ध्रुव आणि रोशनीने नाखुशीने मान्य केलं. दुर्दैवाने अविकानेही मान डोलावली आणि त्यांच्याबरोबरच निघाली. हे पाहून मिहिकाने हळूच श्वास सोडला. अर्थातच ती त्यांच्यासोबत आली होती म्हणून त्यांच्यासोबत जाणं आलंच. मिहिकाने पुन्हा श्वास सोडला. ती फक्त काही गोष्टी करू शकत होती. प्रत्येक योजना यशस्वी होईलच असं नाही. आणि मग ते सगळे निघून गेले. आर्यनला त्यांचं जाणं वाईट वाटलं, किंवा खरं तर तिचं जाणं. सगळे आसपास असताना तो तिला नीट बोलूच शकला नव्हता, पण त्याला कुतूहलही होतं. त्या मोठ्या गिफ्टमध्ये होतं तरी काय? सगळे गेल्यावर त्याचं लक्ष पुन्हा त्या गिफ्टकडे गेलं जे अविकाने दिलं होतं. त्याने ते उचललं आणि हॉलमध्ये आणून गुंडाळी उघडायला सुरुवात केली. ते एक मोठं फ्रेम होती. त्याने ते उलट केलं आणि बघितलं आणि आश्चर्यचकित झाला. जर आश्चर्य हा शब्द पुरेसा असता तर तसंच झालं असतं. त्या मोठ्या फ्रेमच्या आत प्लास्टिक खाली अनेक लहान फ्रेम्स होत्या. आधी त्याला त्या लहान फ्रेम्स बाहेर काढाव्या लागणार होत्या, पण त्याच्या हातांना थांबवल्यासारखं झालं, कारण त्या चित्रांमध्ये काहीतरी वेगळंच होतं. त्याने हात तोंडावर ठेवले आणि त्याच्याकडे टक लावून पाहत राहिला. जर त्याला आधी वाटत असेल की हे गिफ्ट फक्त छान असेल तर तो अगदी चुकला होता. हे गिफ्ट सर्वात विचारपूर्वक दिलेलं, सर्वात सुंदर गिफ्ट होतं. अविकाने स्वतःच्या हाताने त्याच्यासाठी बनवलेलं. आर्यनने हळूहळू प्लास्टिक काढला आणि पहिली फ्रेम उचलली. त्यात तो लहान बाळ असताना त्याच्या आईवडिलांबरोबरचा स्केच होता. तो फोटो त्याने अल्बममध्ये अनेकदा पाहिला होता, पण ब्लॅक अँड व्हाईटमध्ये त्यावर थोडंसं रंगाचा स्पर्श असल्यामुळे ते काहीतरी खास वाटत होतं.
तांबूस सोनसडी फ्रेम त्याला एकदम साजेशी होती. अविकाने त्या फोटोला जिवंत केलं होतं. तिला स्केचिंगची आवड आहे हे त्याला माहीत होतं आणि त्याला तिचं काम पाहायचं होतं, पण ती एवढी प्रतिभावान असेल याची कल्पनाही नव्हती. त्याने पुढची फ्रेम उचलली. त्यात तो आणि ध्रुव होते. तेव्हाची आठवण होती जेव्हा ते वेदसोबत पहिल्यांदा मासेमारीला गेले होते. एकमेकांच्या खांद्यावर हात टाकलेले आणि दोघांचे हसरे चेहरे. तेव्हा तो 7 वर्षांचा होता आणि ध्रुव 4-4.5. त्यांनी मासा नाही पकडला, पण भरपूर मजा केली होती. त्याच्या चेहऱ्यावर स्मित हास्य आलं. पुढची फ्रेम, तो आणि मिहिका. आर्यनच्या चेहऱ्यावरचा आनंदाचा तो क्षण अविकाच्या प्रतिभावान हातांनी टिपलेला. मिहिका इतकी लहान कधी होती हे त्याला आठवतही नव्हतं. एकदम छोटंसं गोंडस मूल. तेव्हा तो जवळपास 9 वर्षांचा होता. त्याच्या मनात एक अनामिक ऊब पसरली. पुढची फ्रेम, तिन्ही भावंड एकत्र. ही त्याला आठवत होती. मिहिकाचा 5वा वाढदिवस. मिहिका मधोमध बसलेली. आर्यन आणि ध्रुव दोघं तिच्या दोन्ही बाजूंना उभे आणि मिहिकाचे पुढचे 2 दात गायब. तेव्हा मिहिकाला या फ्रेमचा खूप अभिमान होता. आर्यनच्या डोळ्यात नकळत पाण्याची एक हलकीशी थर दिसू लागली जेव्हा त्याने हलक्या हाताने काचेला स्पर्श केला. पुढची फ्रेम त्याच्या NDA युनिफॉर्ममधली होती. त्याच्या चेहऱ्यावर अजूनही स्मित होतं. त्याच्या लक्षात आलं की त्याच्या वडिलांनी त्याला तेव्हा म्हणाले होते, हसणं थांबव आणि थोडा गंभीर चेहरा ठेव. पण तो थांबला नव्हता. त्या दिवशी तो खूप आनंदी आणि अभिमानाने भरलेला होता, कारण तो आपलं स्वप्न आणि वडिलांचंही स्वप्न जगायला निघाला होता. सगळी छोटी फ्रेम संपल्यावर त्याच्या लक्षात आलं की खाली एक मोठी फ्रेम होती, पण त्यावर एक पांढरा कागद ठेवला होता, कदाचित वरच्या फ्रेम्सनी स्क्रॅच होऊ नये म्हणून. यानंतर पुढे काय झालं ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.